शहरातील पडेगाव मिसबाह कॉलनी एम जी एम गोल्फ मैदान तीस मीटर रस्त्यावर बाधित अनधिकृत मालमत्तावर बुधवारी मनपा अतिक्रमण पथकाच्या वतीनं कारवाई करत जवळपास पन्नास ते साठ बांधकाम पाडण्यात आले. या कारवाई दरम्यान स्थानिक नागरिकांनी सहकार्य केल्याने मनपा प्रशासनाने त्यांचे आभार व्यक्त केले आहेत.
शहरातील विकास आराखड्यातील आरक्षित रस्त्यावरील अनधिकृत बांधकाम इमारती पाडण्याची कारवाई बुधवारी पुन्हा सुरू झाली असून पडेगाव गोल्फ कोर्स मैदान या तीस मीटर मार्गावर असलेल्या बांधकामावर जेसीबी चालवत अतिक्रमण जमीनदोस्त करण्यात आले आहे. या अगोदर मनपा अतिक्रमण विभागाने परिसरातील नागरिकांना नोटीस बजावली होती. त्यानुसार बहुतांश नागरिकांनी आपापले बाधित मालमत्ता काढण्याची प्रक्रिया सुरू केली होती. बुधवारी सकाळीच अतिक्रमण हटाव पथक या मार्गावर येऊन उर्वरित अनधिकृत मालमत्ता काढण्याची कारवाई सुरू केली. या रस्त्यावर दोन धार्मिक स्थळ बाधित होणार होते, परंतु स्थानिक नागरिकांनी आपले भूखंड मनपा प्रशासनाकडे देऊन स्थलांतर केल्याने या मार्गाची अलाइनमेंट बदलणार असल्याची माहिती अतिक्रमण विभागाचे प्रमुख संतोष वाहुळे यांनी सांगितले. स्थानिक नागरिकांनी या कारवाई दरम्यान सहकार्य केल्यामुळे येथील नागरिकांचे आभार संतोष वाहुळे यांनी व्यक्त केले. या रस्त्यावरील जवळपास पन्नास ते साठ बाधित मालमत्ता काढण्यात आल्या असून इतर ठिकाणी मार्किंग केलेल्या मार्गावर अशीच कारवाई सुरू राहणार असल्याची माहिती अतिक्रमण विभागाचे प्रमुख संतोष वाहुळे यांनी दिली.
आज मिसबा कॉलनी या ठिकाणी अ, महानगरपालिकेने जे नोटीस इश्यू केलेलं होतं आणि त्या आधारे तीस मीटरचा जो रस्ता आहे, त्या तीस मीटरच्या रस्त्यामध्ये आजच्या दिवशी कारवाईसाठी आम्ही आलेलो होतो. स या ठिकाणचे जे मालमत्ताधारक होते त्यांनी ऑलरेडी ह्या महानगरपालिकेला खूप मोठ्या प्रमाणात सहकार्य केलेलं आहे. त्यांनी ज्या काही मालमत्ता स्वतःच्या होत्या, ज्यांना कुठली परवानगी किंवा ऑक्युपन्सी सर्टिफिकेट नव्हतं, त्या त्यांनी स्वतःहून काढण्याचा प्रयत्न केलेला होता. एक पन्नास साठ टक्के त्यांनी स्वतःहून काढलेलं होतं. उर्वरित जे स्ट्रक्चर्स होते त्या फार मोठ्या प्रमाणात धोकादायक स्थितीमध्ये असल्यामुळे महानगरपालिकेने आज तिथे कारवाई केलेली आहे आणि पन्नास ते पंचावन्नच्या घरामध्ये आज तिथले अतिक्रमण आम्ही निष्कासित केलेली आहे. आणि ज्या पण दोन मुद्द्या होत्या इथे, एक मशिदीचा आणि एक मदरसाचा, तर मशीद आणि मदरसासाठी तिथल्या लोकांनी दानशूरपणा दाखवला. छोटे आजी म्हणून आणि अय्यूब म्हणून एक दोन लोक आहेत, त्यांनी दानशूरपणा दाखवून त्यांनी स्वतःच्या ज्या खाजगी जागा होत्या त्या रिअलाइनमेंट करण्यासाठी महानगरपालिकेला देण्याची सहमती दर्शवली. त्या सहमतीच्या आधारे आज आम्ही त्यांची जागा घेतल्यामुळे आज मस्जिद आणि मदरसा या दोन्हीलाही अलाइनमेंट करून आम्ही आता पुढचा रस्ता हा करणार आहोत.
अ, शहरातील इतर भागामध्ये कुठे कुठे कारवाई असणार आहे?
यानंतर शहरामध्ये जे आम्ही सांगितले नऊ ते दहा रस्ते होते, त्यापैकी आता प्रामुख्याने हर्सुल येथील रस्ता आहे जिथं आम्हाला कारवाई करायची आहे. त्याच्यानंतर सेवन हिल ब्रिजपासून भाजीपालीबाई चौकपर्यंत असेल किंवा चंपा चौक टू जालना रोड कनेक्टिव्हिटीचा रस्ता असेल, रेणुका माता मंदिरचा मोठा एक स्ट्रेच आम्हाला घ्यायचा आहे. तर त्या सगळ्या ज्या प्रोसिजर आम्हाला आहेत त्या प्रोसिजर अडॅप्ट करून निश्चितपणे येत्या कालावधीमध्ये लवकर आम्ही ती कारवाई हातात घेणार आहोत. आणि आपल्या चॅनलच्या माध्यमातून सर्व सुज्ञ नागरिकांना विनंती आहे की त्यांनी महानगरपालिकेचे जे रोड वायडनिंग आणि याच्यासाठी सहकार्य करावं. प्रशासनाला सहकार्य केल्यानंतर शहराचा निश्चितच एक वेगळा चेहरा येत्या कालावधीमध्ये आपल्या सर्वांना पाहायला मिळेल. धन्यवाद.
Thank you.
यहाँ आज जो तीस मीटर के डेमोलेशन के लिए आए थे ये लोग, तो डेमोलेशन तो पहले हम लोग कर चुके थे, लेकिन थोड़ा डेमोलेशन कुछ बाकी था तो ये लोग ने करे।
मस्जिद मदरसे के पास में थोड़ा मसला आ रहा था ज़मीन का, तो मस्जिद मदरसा मदरसा डेमोलेशन हो रहा था उसमें, लेकिन सामने की ज़मीन वालों से सर ने बात करे और कुछ रहमाना कॉलोनी के लोग भी आए थे, माजी नगर सेवक शेर भाई साहब भी आए थे, अनीस भाई आए थे और भी लोग आए थे. ये लोगों ने हाजी साहब से और अय्यूब भाई साहब के बच्चों से बात करें तो उन्होंने बोले कि मस्जिद मदरसे की जगह, मदरसा मस्जिद को हाथ मत लगाओ, उसके सामने की जो जगह आ रही है आप वहाँ से सौ फीट गिन के हमारी जगह ले लो, हम उसके लिए तैयार है, आप मदरसा मस्जिद को हाथ मत लगाओ. तो मैं आपके चैनल के इससे उनसे उनका शुक्रिया अदा करता हूँ और बहुत बहुत उनका पूरे मोहल्ले की तरफ से शुक्रिया अदा करता हूँ उनका कि उन्होंने अपना बड़ा दिल करके मस्जिद मदरसे के लिए जगह दी है और मस्जिद मदरसा बचा है, छोटे हाजी साहब का भी और अय्यूब भाई साहब के बच्चों का भी.